नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 3000 क्विंटल. किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4450, सर्वसाधारण दर आहे 4290 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली 65 क्विंटल. किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा. आवक आले 610 क्विंटल. किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4770, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आले 6236 क्विंटल. किमान दर आहे 3970, कमाल दर आहे 4390, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये.